नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आता मी तुम्हाला ही बातमी पण दाखवतोय आणि शब्दशः वाचून दाखवतो त्याच्यातला पहिला पॅरा, कारण की आमच्यावरती जो आरोप होतो की आम्ही काहीतरी गोदी मीडिया आहोत किंवा आम्ही एक विशिष्ट भूमिका घेतलेली किंवा हे कर्मचारी संघटना सगळे लगे भडकून उठतात. शिक्षकांनी तर जेव्हा हे व्हिडिओ नसायचे मी ब्लॉक केलेला होता आणि अतिरिक्त शिक्षकांची भरती कशी केली आणि हे कसे पगारखोर आहेत हे म्हणल्याच्या नंतर इतका मला त्रास दिला आहे की मला शेवटी मोबाईल बंद करावा लागलेला होता, पोलीसमध्ये तक्रार द्यावी लागली होती. इतकी हे बदमाश आहेत, हे करत तर काहीच नाहीत. आणि आता ही बातमी दैनिक लोकमतनी छापलेली पहिल्या पानावरती, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या वर्तमानपत्रांनी छापलेली नाही. आम्ही दोन दिवसापासून एक विषय लावून धरलेला आहे की सरकारी कर्मचारी कशा पद्धतीनं वागतायत, मग त्याच्यामध्ये उदित राज सारखे माजी सनदी अधिकारी असो किंवा त्या महिला डॉक्टरवरती बलात्कार करणारा तो बदमाश पोलीस इन्स्पेक्टर असो, सातत्यानं सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे आमच्या शेतकरी चळवळीतली तर घोषणाच आहे, त्याचे पुरावे मी तुम्हाला देतोय. आता ही बातमी तर तुम्हाला मी दाखवतो, फक्त वर्तमानपत्राचं नाव कॉपीराईटमुळे तुम्हाला दाखवता येणार नाही. मी बोलताना घेतो दैनिक लोकमतची बातमी आहे, पहिल्या पानावरची बातमी आहे, आजचीच बातमी आहे. बातमी अशी आहे, आठ हजार शाळा रिकाम्या, वीस हजार शिक्षक घेतायत फुकटचा पगार. आणि भारतभरची बातमी, महाराष्ट्रातलं तर अजून सोडा वेगळं. दे मी पहिला फक्त पॅरा तुम्हाला शब्दशः वाचून दाखवतो, मग परत आमच्यावरती आरोप करू नका की आम्ही काहीतरी मनानं सांगतोय म्हणून. देशभरातील जवळपास आठ हजार शाळांमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात एकाही विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला नाही, असे शिक्षण मंत्रालयाच्या ताज्या आकडेवारीतून स्पष्ट झाले आहे. या शून्य प्र या शून्य प्रवेश असलेल्या शाळांमध्ये तब्बल वीस हजार आठशे सतरा शिक्षक कार्यरत आहेत. म्हणजे एवढे शिक्षक फुकटचा पगार घेत आहेत, तरी यंदा शून्य प्रवेश शाळांमध्ये पाच हजारांनी घट झाली आहे. तर ही बातमी तुमच्यासमोर मी जशाला तशी ठेवली, शिवाय पडद्यावरती बातमी दाखवत पण आहे. ह्याच्या मागचं मूळ काय तुम्ही लक्षात घ्या. मायावती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री असताना जेव्हा हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की जितके विद्यार्थी आहेत त्या प्रमाणामध्ये वर्ग खोल्या आणि शिक्षकांची नेमणूक कागदोपत्री झालेली आहे. उत्तर प्रदेशमधली गोष्ट सांगतोय आणि प्रत्यक्षामध्ये विद्यार्थीच नाहीयेत, सगळीकडे झालेलं आहे बोंब. गीता गांधी म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या ह्या विषयातल्या तज्ज्ञ आहेत, त्यांनी सप्रमाण असं दाखवून दिलेलं होतं की सरकारी शाळा सगळं प्रवेश फुकट आहे, त्यांना कपडे आहे, दुपारचं जेवण आहे, सगळे अनुदानं फिनुदानं लाटून सुद्धा, अनुदानं काय सरकारच्या शाळा आहेत पूर्णपणे, आणि त्यांच्यामधल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश कसे घटलेले आहेत. दुसरा एक आकडा, आकडा कशाला, आकडेवारी बाजूला ठेवा, हे जे तुम्हाला मी आकडे दिलेत ना ते दोन मिनिटं विसरा.
तुमच्या घरातून बाहेर पडा, कुठलंही तुमचं गाव असो किंवा शहर असो, मी डोळे झाकून सांगतो तुम्हाला, थोडंसं चालला पाच दहा मिनिटात तरी कुठल्या तरी क्लासेसचा मोठा बोर्ड दिसतो आणि त्या बोर्डपाशी प्रचंड प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची गर्दी दिसते. कोण आहे तो विद्यार्थी? हे सगळे शासनाने ज्या शाळा जे शिक्षण फुकट पाहिजे म्हणून सगळे गळे काढतात, सगळे छाती बडून घेतात, गरिबांनी शिकायचं कसं म्हणतात, त्या गरिबाच्या पोराला त्या फुकटच्या शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये काही शिक्षण मिळत नाही, ज्ञान मिळत नाही, म्हणून त्याला बाहेर येऊन क्लासेस कडे जावं लागतं. क्लासेस प्रचंड गर्दी होती. मी ज्या छत्रपती संभाजीनगरला आहे तिथे तर सकाळची आणि दुपारची अशा दोन तीन वेळा अशा आहेत की ज्या वेळेस त्या क्लासेसच्या वेळा जेव्हा हे होतात तेव्हा अक्षरशः गर्दीनी रस्ते बंद होतात. इतकी प्रचंड गर्दी या सगळ्या क्लासेसमध्ये उघड्या डोळ्यांनी दिसत नाही तुम्हाला हे. या क्लासेसमधला प्रत्येक विद्यार्थी कुठल्या तरी शाळेमध्ये नोंदणीकृत आहे, त्याच्याशिवाय त्याला त्याचं शिक्षणच होत नाही. एक साधा जर नियम बदलला ना, मी तुम्हाला सांगतो हे सगळं ढोंग एका नियमात लगेच पालटून जाईल. एक तुम्ही नियम करा फक्त, वाटल्यास तीन परीक्षा करा, आठवीची करा, दहावीची करा, बारावीची करा, या तीन परीक्षा तुम्ही अशा घ्या. किंवा वाटल्यास तुम्हाला वाटत असेल तर काय ह्याच्या पूर्व म्हणून चौथीची परीक्षा घ्या. म्हणजे शासनाने M P S C U P S C सारखं चौथी, त्याच्यानंतर आठवी, त्याच्यानंतर दहावी, त्याच्यानंतर बारावी, या चार परीक्षा फक्त घ्याव्यात. कोणी कुठे प्रवेश घ्यावा, शिक्षण कसंही घ्यावं, घरी बसून घ्या, क्लासेसमध्ये घ्या, आणि शिवाय सरकारने शाळा उघड्याच ठेवाव्यात. बघूत किती शाळा चालतात. शंभर टक्के अनुदान असलेल्या शाळा शंभर टक्के बंद पडतात की नाही मी तुम्हाला अनुभवान सांगतो. वीस वर्षांपूर्वी एक कायमस्वरूपी विना अनुदानित शाळा मी चालून ही गोष्ट तुम्हाला बोलतो आहे आणि माझा बारा तेरा वर्षाचा त्या शाळेचा अनुभव आहे की जे सगळे ह्या फुकट शिक्षणाचे सगळे समर्थक आहेत ते सगळे बदमाश फक्त त्या कर्मचाऱ्यांचे पगार व्हावेत, म्हणजे हे पगारखोर झालेत म्हणून हे जे वीस हजार शाळांमध्ये जे चालू आहे ना वीस हजार शिक्षकांच्या बाबतीमध्ये, हे फक्त इतकी संख्या नाहीये, कितीतरी ठिकाणी वर्कलोड संपून गेलेले आहे आणि सगळे मास्तर फुकट बसून आहेत. मी ज्या ठिकाणी व्हिडिओ करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये फक्त पस्तीस टक्के प्रवेश झालेले आहेत. यावेळेस पासष्ट टक्के जागा रिकाम्या आहेत. म्हणजे पासष्ट टक्के जागा जर भरल्या असत्या तर जेवढे कर्मचारी लागतील, इमारत असेल किंवा शिक्षक नसलेले बाकीचे जे कर्मचारी असतात ना त्यांची सगळ्या जागा असो, इतक्या सगळ्यांचा पगार कसा फुकट चाललाय ते बघा. म्हणजे आपल्या व्यवस्थेला लागलेले जळू हे कोण कोण आहेत ते शोधा. शिक्षक संघटना त्यांच्या वतीत उमाळा असलेल्या शिक्षणाचं कसं म्हणून छाती पडणाऱ्यांनी बडवणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं पहिले. आणि हे कुठल्याही भाजपच्या मंत्र्यांनी, भाजपच्या वर्तमानपत्रांनी छापलेलं नाहीये, दैनिक लोकमतनी छापलेली पहिल्या पानावरची बातमी आहे.
आपल्याकडं पावसाळ्यामध्ये असे फोटो येतात. आमच्याकडे ते एक त्याच्यातल्या एकाचा भांडाफोड sushil kulkarni नं फार चांगला केला होता बीड जिल्ह्यातल्या. पाणी आहे, पाण्यातून पोरं चालले, दप्तर डोक्यावरती घेतलेलं, आणि सगळ्यांना कळवळा येतो की बघा काय किती अवघड परिस्थिती आहे आणि शिक्षण किती कष्टाने घ्यावं लागतं आहे. हे बदमाश याचं उत्तर देत नाहीत की त्या तर ठिकाणचं तर ते चूक काय होती ती तर समोर आलीच की ते पोरं कोळ्यांची मुलं होती आणि त्यांना त्यांच्या वडिलांच्या त्या मासे जाळ्या जाळे जिथे लावले त्या ठिकाणी जायचं होतं म्हणून ते जात होते. वेगळा रस्ता आहे त्याला. खरं तर प्राथमिक शिक्षण झाल्याच्या नंतर त्याच्या वरच्या पुढच्या शिक्षणासाठी सगळ्या मुलांची वसतिगृह, सगळ्या मुलांच्या शाळा ही सगळी शासनाने केलेली व्यवस्था आज आहे जी रिकामी आहे. तिथं तुम्हाला जायचं नाहीये, तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे गावगावच्या शाळा पाहिजेत, बरं त्याच्यातही काही हरकत नाही, पण तिथं तुम्ही प्रवेश घेत नाही त्याला जबाबदार कोण आहेत? गाव तिथं शाळा पाहिजे हे म्हणत असताना, गाव तिथं ग्रंथालय म्हणत असताना तुम्ही त्या गावाला निधी देऊन गावाला का नाही सांगितलं तुम्ही तुमचं ठरवा म्हणून? बरोबर ठरवलं असतं गावानी. हा मी सांगत नाहीये, हे सगळे पुरोगामी बोंबा मारतात ना. महात्मा गांधी यांचे पूजनीय वंदनीय असलेले त्यांनी असा आरोप केला की इंग्रज आल्याच्या नंतर त्यांनी आमच्याकडची गावगाड्यापर्यंत पसरलेली शिक्षणाची व्यवस्था मोडीत काढली. त्यांनी जी नवीन व्यवस्था आली ती अपुरी आहे आणि सर्वसामान्य गावगाड्यातली जी काही व्यवस्था जुनी चालू होती त्याच्यामुळे सगळ्यांना शिक्षण भेटत होतं. महात्मा गांधी सांगतायत हिंद स्वराज्यमध्ये. आज जे बोंबा मारतात ना हे सगळे शिक्षणाच्या नावानं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की एक साधी गोष्ट आहे की तुमच्या आजूबाजूला घरातून बाहेर पडल्याच्या नंतर जे क्लासेस आहेत त्या क्लासेसमध्ये किती विद्यार्थी, तुम्ही फक्त रस्त्यावरती उभं राहून जेव्हा तो क्लास सुटतो ना तेव्हा फक्त बघा, मोजू पण नका, नुसत्या डोळ्यांनी बघा तुम्ही. तांडेच्या तांडे पोरांचे ह्या प्रायव्हेट ट्युशन क्लासेस, कोचिंग क्लासेसमध्ये का जातात? त्यांना जाण्यासाठी कोणी मजबुरी केलेली आणि कोणी डोळे झाकले? नियम काय केला की जे शाळेचे शिक्षक आहेत त्यांनी ट्युशन घ्यायचे नाहीत. बरं, त्यांना फरक काय पडला? तो त्याचा पगार खायला लागला, दुसऱ्यांना संधी मिळाली, ते बिचारे मरमर करून. मी त्यांच्या विरोधात नाही, उलट त्यांच्या बाजूने. माझं तसं म्हणणं आहे की शासनाने ही शाळेतल्या प्रवेशाची अटच बंद करून टाकावी. आधी म्हणलं तसं आठवी, दहावी आणि बारावी ह्या तीन परीक्षा विशिष्ट वयाचे पोरं झाले की त्यांनी त्या द्याव्यात, ते पास झाले की ते पुढच्या वर वर्गात गेले असं गृहीत धरून त्यांनी त्यांचं काही का शक्य ना. तुम्हाला काय करायचं? आणि तुम्हाला इतकं वाटत असेल तर दोन परीक्षांमध्ये विशिष्ट अंतर ठेवा. आठवीची परीक्षा दिल्याच्या नंतर दोन वर्षांना दहावीची परीक्षा देता येईल, दहावीची परीक्षा दिल्यानंतर दोन वर्षानंतर बारावीची परीक्षा देता येईल. बस झालं, तुम्हाला काय करायचं? आणि जर वय भरत असेल तर कोणी कुठली परीक्षा केव्हाही देऊ शकतो. तुम्ही फक्त परीक्षा कंडक्ट करा ना, तुम्हाला बाकीचे सगळे धंदे सांगितलेत कोणी? आणि हे जे सगळे फुकट सर्वसामान्य माणसाच्या कराचा पैसा चाललाय कुठं?
म्हणून म्हणलं ही जी फुकट पगाराची शाळा जी चालू आहे त्या नावाखाली, म्हणून आपल्याकडे शाळा असा जो शब्द वापरतात ना तो तशा अर्थाने खरा खरा आहे. संपूर्ण भारतभर हे फक्त शिक्षण व्यवस्थेत सांगितलं. आम्ही जे वारंवार म्हणतो की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, सरकारी काय करायचं म्हणलं की त्याचे रेट आवाच्या सवा होतात, त्याच्यामध्ये खाणारे तोंड वाढतात आणि इतकं करून प्रत्यक्षामध्ये हातात काहीच होत नाही. एवढा सगळं भानगडी करून सुद्धा शिक्षण मिळालं असतं तर आपण समजू शकतो. देशभर सोडा, राज्यभर सोडा, तुमच्या विभागातलं सोडा, तुमचा जिल्हा सोडा, फक्त तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडा आणि तुमच्या आजूबाजूला ट्युशन क्लासेस किती आहेत त्याची फक्त नोंद घ्या आणि त्याच्यातले विद्यार्थी डोळ्यानं बघा. तुम्हाला हे सगळं जे काय पितळ आहे शिक्षण व्यवस्थेचं ते उघड झालेलं तुम्हाला अनुभवाला येईल. वेगळं काही सांगायची गरज नाही, माझ्यासारख्यांनी तर आकडे पण द्यायची गरज नाही. बघूयात आपण सगळे मिळून रेटा दिला तर हे जे सगळा भंपकपणा चालू आहे तो बंद तरी पडेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.